स्वीकार भाग एक. दार वाजलं तसं पेपरमधील कोडं सोडवणारी सुलोचना पटकन उठली. आत्ता इतक्या दुपारी कोण आलं असेल? दार उघडेपर्यंत बाहेरच्या व्यक्तीला दम निघत नव्हता. आले आले, सुलोचनाने वैतागून दार उघडले. अय्या भाऊजी तुम्ही? रमेशला अचानक आलेला पाहून सुलोचनाला फार आनंद झाला. भाऊजी, आज अचानक कसं काय येणं केलं? तेही परदेशातून? आणि अपेक्षा वहिनी कुठे आहेत? सुलोचना आतून पाणी आणत म्हणाली. मी एकटाच आलो. थोडीफार कामं होती, ती करून आठवड्यात परत जाईन म्हणतो. पण तुमचा नवरा दिसत नाही कुठे? म्हटलं त्याला मस्त सरप्राईज द्यावं. रमेश समोरच्या खोलीत डोकावत म्हणाला. आज सुट्टी आहे ना, ते वरच्या खोलीत आहेत. तुम्ही बसा, मी बोलावते. सुलोचना पळतच वर गेली. अहो उठा, कोण आलंय बघा तरी. निदान आज तरी झोपू दे ग, रोजची कटकट असतेच ना. जा, मी झोपलो आहे म्हणून सांग. सचिन बायकोवर वैतागत म्हणाला. भाऊजी रागवतील हं, इतक्या लांबून ते इथे तुम्हाला भेटायला आले आणि तुम्ही आलेल्या माणसाचा अपमान करता. मग मी अपेक्षाला सांगेन तुमचे भाऊजी आपल्या बेस्ट मित्राला भेटलेच नाहीत म्हणून. कोण? रमेश आलाय की काय? सचिन पटकन उठून खाली आला. रम्या, असा अचानक कसा आहेस? आणि तू येणार म्हणून कळवायचं तरी. सचिन रमेशला मिठी मारत म्हणाला. मी आधीच कळवलं असतं तर सरप्राईज कसं मिळालं असतं तुला? रमेशने आपली मिठी अधिकच घट्ट केली. वहिनी, तुमच्या हातचा चहा होऊन जाऊ दे एकदा. तुमच्या हातच्या चहाची चव आमच्या बायकोच्या हाताला देखील नाही. रमेशचे वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच सुलोचनाने चहाचे आदन ठेवले होते. रमेश भाऊजी, अपेक्षा वहिनींना सांगा मी नाराज आहे त्यांच्यावर. एकतर मला न भेटताच त्या परदेशी गेल्या. त्यात नुकतंच लग्न झालं होतं आमचं. एक छान नवीन मैत्रीण मिळाली होती मला आणि अचानक तुम्ही निघून गेलात. हे वागणं तुम्हाला तरी शोभ शोभत नाही भाऊजी. पाच एक मिनिटात सुलोचना चहा घेऊन बाहेर आली. वहिनी, अपेक्षा तिथेच रमली आहे. इकडे यायला नाही म्हणते. आणि आता छोटूची स्कूल पण सुरू झाली आहे. मग दोघीही बिझी असतात दिवसभर. पण सुट्टीत नक्की येऊ आम्ही. रमेश चहाचे घोट घेत म्हणाला आणि सुलोचना पोहे करायला आत निघून गेली. इतक्यात आशाबाई आल्या. अगं बाई रमेश, तू असा अचानक कसा काय? परदेशी जाऊन या माईला विसरलास ना? एक फोन नाही की पत्र नाही. तुझ्या आईपेक्षा तू माझ्याकडेच जास्त असायचास हे विसरलास की काय?
माई, मी तुला कसा विसरेन? रमेश माईंच्या पाया पडत म्हणाला. आमच्या सुनबाई आणि नातू काय म्हणतो? माईंच्या आवाजात एक प्रकारचा ओलावा होता. दोघेही मस्त आहेत माई. तिथे रुळले आहेत आता. रमेशने माहिती पुरवली. बाकी थोडंफार बोलून माई आत निघून गेल्या. बराच वेळ कोणीच काही बोललं नाही. सचिनला खूप काही बोलायचं होतं, पण कुठून सुरुवात करावी हेच त्याला कळत नव्हतं. रम्या, अपेक्षा? सचिन अस्वस्थतेने म्हणाला. ती ठीक आहे, रमेशने उत्तर दिले. आणि छोटू आता मोठा झाला असेल ना? कसा दिसतो रे? अपेक्षासारखा की? हो, अगदी अपेक्षासारखाच दिसतो तो. आताशा उंच झाला आहे आणि थोडा हट्टीही, रमेश हसत म्हणाला. भाऊजी, मुलं मोठी व्हायला लागली की हट्टी बनतात. आमची चिनू तर काही बोलायची सोयच नाही. दोन दिवस मावशीकडे गेली आहे राहायला, तेही हट्टानेच. सुलोचना पोहे घेऊन हजर झाली. रमेश शांतपणे पोहे खात राहिला आणि सचिनने आपल्या ताटलीला हात देखील लावला नाही. कुठल्याशा जुन्या आठवणी त्याच्या मन खात होत्या, त्यामुळे तो अस्वस्थ झाला होता. भाऊजी, पोहे बरे झालेत ना? नाही म्हणजे तुमचा मित्र वेगळ्या विश्वात रमला आहे म्हणून म्हणाले मी. हल्ली हे असंच करतात. काहीतरी सांगायचं असतं यांना, पण बोलता येत नाही. सतत काही ना काही विचार सुरू असतो यांच्या मनात. धड बोलत नाहीत की व्यक्त होत नाही. सुलोचना तक्रारीच्या सुरात म्हणाली. वहिनी, हे चालायचंच, तुम्ही मनावर घेत जाऊ नका. रमेश सचिनकडे पाहत म्हणाला. तशी पोह्यांची प्लेट उचलून सचिन शांतपणे खाऊ लागला. बाकी पोहे मस्त झाले होते. वहिनी, तुमच्या हातची चव इतर कोणाच्याही हाताला नाही. बस का भाऊजी, उगा हरभऱ्याच्या झाडावर चढू नका मला. आणि उद्या रात्री जेवायलाच या. काहीतरी बेत करू आणि येताना तुमच्या आई वडिलांना घेऊन या सोबत, म्हणजे सासूबाईंची आणि त्यांची भेटही होईल, छान गप्पाही होतील. आईंना तसा फोन करायला सांगेन मी. सुलोचना उद्याचा बेत ठरवून रिकामी झाली. इतक्यात तिच्या बहिणीचा फोन आल्याने सुलोचनाला उठावं लागलं आणि मोकळेपणाने बोलता यावं म्हणून ती आतल्या खोलीत गेली. रम्या, आता सांग, अपेक्षा ठीक आहे ना? ती साऱ्या जुन्या आठवणी विसरली की नाही अजून? मला एकदा छोटूला पाहायचं आहे रे डोळे भरून. तो कसा दिसतो, कसा बोलतो. सचिन उठून खिडकीजवळ गेला. गार वारा सुटला होता. आकाशात पावसाचे काळे ढग जमा होऊ लागले होते. आज पाऊस येणार असं दिसतंय. मला लवकर निघायला हवं. तसेही उद्या आपण भेटणार आहोतच, रमेश गडबडीने उठत म्हणाला. आणि सचिन?
अपेक्षा एकदम ठीक आहे. जुन्या आठवणीत रमली की फार हळवी होते रे ती. आणि आता ती माझी बायको आहे हे तू विसरू नकोस. तिची नीट काळजी घेतो मी आणि छोटूची सुद्धा. आणखी आनंदाची बातमी अशी की मी बाबा होणार आहे आणि अपेक्षा आई. आता सगळं व्यवस्थित सुरू आहे. पण तुझ्या मनावरचं ओझं, दडपण कमी व्हायला हवं. आता वहिनींना सगळं सांगून टाक सचिन, तेच बरं होईल. रमेश सचिनच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. अभिनंदन रमेश. आणि काय सांगू मी सुलोचनाला, लग्नाआधी माझं आणि अपेक्षाचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं आणि त्याच प्रेमाच्या धुंदीत आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. पुढे तिला दिवस गेले आणि ही बातमी कळताच आमच्या तात्यांनी नुसता आकांड तांडव केला. माईने किती समजावले त्यांना, मी समजावले, चूक झाली म्हणून पाया पडलो तात्यांच्या, पण त्यांनी काही एक ऐकले नाही. तिकडे अपेक्षाच्या घरी वेगळाच तमाशा झाला. तिच्या आई वडिलांनी तर तिला घराबाहेर काढले. ती जाणार होती कुठे, सरळ इथे निघून आली. माई आणि तात्यांच्या पाया पडली. माईचा स्वभाव पडला प्रेमळ. तिने आपल्या मुलाची चूक पोटात घातली. मात्र तात्या जीव द्यायला निघाले म्हणताना तू अपेक्षाचा बाळासकट स्वीकार केलास. तुझे उपकार मी कसे विसरू रमेश? नाहीतर माझ्या चुकीमुळे एका स्त्रीचा बळी गेला असता. या समाजाने तिला धड जगू दिलं नसतं की मरू दिलं नसतं. तू माझ्या पाठीशी होतास म्हणून हे शक्य झालं, नाहीतर काय घडलं असतं देवच जाणे. पाठमोऱ्या सचिनच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते हे रमेशला कळत होतं. तो बराच वेळ सचिनची पाठ थोपटत राहिला. झालं गेलं विसरून पुढे जाणं हेच तर आयुष्य आहे. रमेश, मी तुला कायम माझ्या मुलाप्रमाणे मानत आले आणि तू वागलासही तसंच. मला तुझा अभिमान वाटतो, पण तुझे हे उपकार कसे फेडावे हेच कळत नाही. माईंच्या आवाजाने दोघेही मागे वळले. माई, काही जुन्या आठवणी पुसून टाकणे योग्य असतं, नाहीतर त्या मनाला त्रास देतात. रमेश पुढे येत म्हणाला. तशा माईही पुढे आल्या आणि त्यांच्या मागे उभी असलेली हे सगळं ऐकणारी सुलोचना अचानक भोवळ येऊन खाली कोसळली. सुलोचना! माईंच्या आवाजाने सचिन एकदम भानावर आला. अरे बघताय काय, सावरा तिला. माई पाणी आणायला गडबडीने स्वयंपाकघरात गेल्या. सचिनने सुलोचनाला उचलून माईंच्या खोलीत नेले आणि डॉक्टरबाईंना फोन लावला. डॉक्टरबाई येईपर्यंत कोणाच्याही जीवात जीव नव्हता. अस्वस्थपणे बाहेर बैठकीच्या खोलीत फेऱ्या मारणारा रमेश म्हणाला, सचिन, मला वाटतं वहिनींनी सगळं ऐकलं असावं, कारण त्या माईंच्या अगदी मागेच उभ्या होत्या. सारं ऐकूनच त्यांना भोवळ आली असावी. पण हे अशा तऱ्हेने त्यांना समजायला नको होतं. याआधी विश्वासात घेऊन तूच सारं काही सांगायला हवं होतंस.
यावर सचिन काहीच बोलला नाही. मूकपणे दरवाजाकडे नजर लावून बसला. पुढच्या काही मिनिटातच डॉक्टरबाई आल्या आणि त्यांच्या पाठोपाठ सचिनही आत आला. रमेश मात्र बाहेर अस्वस्थपणे फेऱ्या मारत राहिला. क्रमशः. सुलोचनाने खरंच काही ऐकले असेल की तिला भोवळ येण्याचे आणखी काही कारण असेल? ऐकू पुढील भागात. लेखिका सायली जोशी.